एक तर तुम्ही चिया सीड हे एम्प्टी स्टमक घ्यायचं नाही, तुम्ही ओट्स किंवा दह्यासोबत घेऊ शकता. एम्प्टी स्टमक जर घेतलं तर त्यामध्ये असणारी पोषणतत्व किंवा जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत ते योग्य प्रमाणात तुम्हाला मिळणार नाही, त्याचा फायदा होणार नाही. दुसरं म्हणजे तुम्ही चिया सीड घेतल्यानंतर लगेच चहा, कॉफी याचं सेवन करायचं नाही, कारण त्याच्यामधील असणाऱ्या न्यूट्रिशन्स प्रॉपर्टीज ह्या नष्ट होऊ शकतात. तिसरं म्हणजे तुम्ही जेवणाच्या अर्धा तास आधी चिया सीड घेतलं पाहिजे आणि त्यानंतर 1 ते 2 ग्लास पाणी प्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला वेट लॉससाठी नक्कीच फायदा होईल. चौथं म्हणजे तुम्ही चिया सीड हे जास्त प्रमाणात वापरायचं नाही. जर तुम्ही जास्त प्रमाणात वापरलं तर तुम्हाला डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम्स येऊ शकतात, जसं की पोटफुगी, जुलाब, कॉन्स्टिपेशन, ॲसिडिटी, ब्लोटिंग असे त्रास होऊ शकतात. पाचवं म्हणजे की तुम्ही चिया सीड हे डायरेक्ट घ्यायचं नाही, ड्राईड किंवा रॉ फॉर्ममध्ये असणारं चिया सीड घ्यायचं नाही, त्याला अर्धा ते पाऊण तास सोक करून ते घ्यायचं आहे. चिया सीड तुम्ही दिवसभरातून 1 ते 2 चमचे घेऊ शकतात, त्यापेक्षा जास्त घेतलं तर त्याचा फायदा होणार नाही. काळजी घ्या, सतर्क राहा.